नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज जिल्ह्याला गारपीट वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने बुधवारी दुपारी चांगलंच झोडपले यामुळे आंबे जमीन दोस्त झाली आहेत दुपारी ढगाळ वातावरण निर्माण होऊन साडेचार वाजता जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली वादळी वाऱ्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता अनेक झाडे उन्मळून पडली होती खानापूर मिरज तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे सांगली मिरज शहरांसह परिसरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली वादळी वारा आणि विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडला गेल्या दोन दिवसापासून तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती बुधवारी दुपारनंतर अचानक वादळी वारा आणि पाऊस पडला त्यामुळे शहरातल्या अनेक सखल भागातील रस्त्यावर पाणी साचलं होतं पावसामुळे तापमानाचा पारा खाली आल्याने नागरिकांना दिलासा मिळाला नरवाड तालुका मिरज येथे वादळी पावसाने हजेरी लावली आहे शेतातील उभी पिके पाणी देऊनही कोमेजू लागली असताना वळीव पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे हा पाऊस पानमाळा पिकाला जीवदान देणार आहे द्राक्षबागांची छाटणी झालेल्या बागांना पोषक ठरणार आहे पावसाअभावी शेतीच्या खोळंबलेल्या मशागती पुन्हा सुरू होणार आहेत खाणापूर पूर्व भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला असून मोठ्या प्रमाणावर गारपीट देखील झाली आहे ब्युरो रिपोर्ट स्टार न्यूज